श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अनेकदा नारळ बघितलेच असेल. अनेक कामासाठी नारळ उपयोगी पडत असतो. कुठलाही धार्मिक विधी असू द्या किंवा कुठलाही शुभकार्य असू द्या, त्यामध्ये नारळाचे स्थान हे अग्रगण्य आहे. प्रत्येक कामात नारळ हे लागतच असते. याबरोबरच नारळ हे आरोग्याच्या दृष्टीने देखील अत्यंत उपयुक्त मानले गेले आहे. नारळ पाणी पिल्यामुळे शरीरामध्ये भरपूर अशी एनर्जी निर्माण होत असते. रोगांशी लढण्याची ताकद म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती देखील त्यामुळे भरपूर सुधारली जात असते. परंतु तुम्हाला माहिती आहे का की असे काही नारळ जे तुमचे संपूर्ण जीवनच बदलू शकतात? वास्तुशास्त्रामध्ये याबाबत बरीचशी माहिती दिलेली आहे. नारळ सोलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला त्याचे डोळे दिसत असतात, म्हणजेच गोलाकार आकाराचे लहान ठिपका दिसत असतो. यालाच डोळा असे म्हटले जाते. काही नारळाला एक तर काही नारळाला चार डोळे असतात. एक छिद्र असलेले नारळ हे डोळे मानले जातात. चार चित्र असलेले नारळ असेल तर त्याला तीन डोळे व एक तोंड असे देखील म्हटले जाते. एक छिद्र असलेले नारळ अतिशय कमी प्रमाणात दिसून येत असतात, परंतु असे नारळ धार्मिक कार्यामध्ये अतिशय शुभ मानले जाते. अशा प्रकारचे जर तुम्हाला कधी नारळ मिळाले तर हे नारळ तुमच्या कार्यस्थळाच्या ठिकाणी किंवा घरात देवघराच्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने घरामध्ये धनप्राप्ती होत राहील. पैशासंबंधीच्या आरोग्य संबंधीच्या कुठल्याही समस्या असतील तर त्या देखील नष्ट होतील. थांबलेले काही कामे असतील तर ते देखील पूर्ण होतील. काही नारळामध्ये दोन डोळे देखील असतात. असे नारळ देखील फोडू नयेत. याला देखील तुम्ही पूजाच्या ठिकाणी ठेवू शकता. अशा धार्मिक माहितीसाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.